नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण जेव्हा कधीही बटाटे वडे करतो किंवा कोणत्याही प्रकारच्या भज्या तयार करतो त्यावेळी या प्रकारचा चुरा शिल्लक राहतो, तो टाकून न देता आपण याची चविष्ट चटणी तयार करू शकतो. याबरोबरच आपण जेव्हा कधी आपण कोणत्याही प्रकारची भजी तयार करतो त्यावेळी थोडेसे मिश्रण उरते, ते मिश्रण न टाकता त्या तापलेल्या तेलामध्ये असेच तळून घ्यायचे. तळणीतील बेसनचा चुरा आणि हे शिल्लक राहिलेले पीठ याप्रमाणे मी तळून घेतले आहे. हे आता चांगले गार झाले आहे. 2 ते 3 चमचे मीठ घेतले आहे. 4 ते 5 चमचे तिखट घेतले आहे. अर्धी वाटी लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. या लसणीच्या पाकळ्या सालांसकट घेतल्या आहेत. मी संध्याकाळी भजी तयार केली होती, तर तळणीतील हा चुरा मी चांगला गाळून ठेवला आहे. याबरोबरच थोडेसे पीठ शिल्लक राहिले होते, ते सुद्धा तळणीमध्ये चांगले तळून घेतले. हे मोठे मोठे तुकडे तळून घेतल्यामुळे हे थोडेसे हातानेच कुस्करून घेतले आहेत. आता आपण हे सगळे साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालूया. मिक्सरमध्ये याची आपण चटणी तयार करूया. हे बघा, यामध्ये आता मी लसणीच्या पाकळ्या, तिखट आणि मीठ घालून घेते. तिखट मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता आपण मिक्सरमध्ये ही चटणी तयार करूया. ही आपली स्वादिष्ट चटणी तयार आहे. ही चटणी चवीला खूपच छान लागते. ही चटणी तुम्ही वडापाव, आंबोळी, धिरडे, थालीपीठ किंवा जेवतेवेळी एक तोंडी लावणे म्हणून वाढू शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. ही तयार चटणी घट्ट झाकणाच्या डब्यात भरून ठेवा, 8 दिवस चांगली राहते. अशाच सोप्या पद्धतीने रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.